Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्यासना प्लॉट अगोदर तेल्याना आणि मररोगमुळे खूप त्या परेशान व्हायचे.
पहिले केमिकल वापरू मी, पण मग त्यांना मला अशा लोड पण भेटे नाही आणि अ, तेल्या डांब्या अशा रोग म्हणजे बागळी जाई टाईम.
निमकरंज हे औषधं वापरल्यामुळे आमले बराचसा फायदा होईना बागात.
रामकृष्ण हरी, मी चेतन निकम, रामा ॲग्रोटेकचा एकनिष्ठ प्रतिनिधी शे. आणि दुसरी गोष्ट, मी दहिवड गावात येईल शे. आपण ज्यासना प्लॉटमा येईल छतस त्यासना प्लॉट अगोदर तेल्याना आणि मररोगमुळे खूप त्या परेशान व्हायल छतस. आणि दुसरी गोष्ट, त्यासनी मानसिकता म्हणजे लोड किती बी आपण दिधा तरी तो कमीच पडस असा त्या शेतकरी शतस. पण आज त्यासनाकडून आपले विचारी घेवांचे त्यासले की तुम्ही आता मानसिकता काय होईल छे बा बाग पायसन आणि आपण ज्या काळा डबका जे काळं लिक्विड आपण देईल छे की त्यासना विश्वास नव्हता की तुम्ही दर टाईमले डबका आणतच पण त्यांना निघताना पाणी काळंच पाणी निघी राहणं. पण मग आता त्यासले त्या डा पाणी सोडल्यानं तर त्यासले काय अनुभव होईल शतस आपण त्यासना तोंडे गाई आपण विचारू त्यासले. या आमना शेतकरी शतस त्यासनी ओळख मी रामा ॲग्रोटेकना प्रतिनिधी म्हणीसन एकनिष्ठ प्रतिनिधी म्हणीसन त्यासनी ओळख करी देस तुमले सांगा बोला.
मी प्रसाद बिला सोनवणे बोली राहिनो. आपण अ, रामा ॲग्रोटेकना बायोसमृद्धी लिक्विड वगैरे वापरेल छे, रूट मॅजिक वापरेल छे.
नेमकं
पण आपले त्या अ, पहिले केमिकल वापरू मी, पण मग त्यांना मला अशा लोड पण भेटे नाही आणि अ, तेल्या डांब्या अशा रोग म्हणजे बागळी जाई टाईम पिरियड. मग आता लोड पण चांगला असेल, सगळ्या गोष्टी चांगल्या असेल ते सोडल्यापासून.
तुम्हाला बाग जो आज सेट होईल शे यांना आधी तुमचे मागला एक दोन वर्षापूर्वी काय अडचणी राहता, त्या अडचणीवर मात करायला किती अडचणी होणार, त्यांना नंतर तुम्ही आमनाशी जोडानं कसं काय जोडणार काय जे ते पूर्ण माहिती सांगा बरं. काय रोग असणार तुमले त्रास दिला?
बरोबर ते तेल्या तेलानाच प- तेल्या जास्त प्लेग चाल करे
हां हां
हां हां
जास्त पाणीमुळे.
तेल्या आपले
हां
परत अ, सगळ्या
दोघी ये
आणि मर रोग बी त्रास दे राहता आणि तेलाक बी त्रास दे
गोष्टी मर रोग भरपूर होता.
आणि
राहता.
हम्म.
परिपक्व फळ लगेच गळीत होय.
गळी जाय बरोबर,
हां हां
गळल्यामुळे मग नुकसान होय ना. आणि तेल्या आल्यामुळे शाखा कशा गळतीस तशी
नुकसान होय बरोबर.
शाखा कशा
तशा
पटपट
गळी
पटपट
पट ते फळ गळीत
पटापटा गळी जात.
फळं गळी जायत बा बरोबर शे.
आणि पूर्ण नुकसान होय शेतकरी असे.
पण मग आपण काय तिथं
पण आम्ही यासना संगी जेव्हा जुळण होती
हां
हां हां
यासना दिला त्या समृद्धी,
हां हां
रामा ॲग्रोटेक वगैरे आपण
राम ॲग्रोटेक,
राम ॲग्रोटेक वगैरे औषधी नॅचरल शेत असतात ते, त्यामुळे बराचसा फरक पडा आणि लोड बी मस्त शे या वर्षी.
बायोसमृद्धी वगैरे डाळिंब स्पेशल. हां
त्यामुळे आम्ही त्यासना धन्यवाद मानतोस.
आणि
आणि वरून स्प्रेसाठी आपण काय काय वापरेल छे? निमकरंज,
निमकरंज, भीमसेन कापूर,
निमकरंज, भीमसेन कपूर, सॅलऱ्या,
हां भीमसन कापूर टाकीसन आपण ते करे.
स्लरी
हां हां
नॅचरल सॅलऱ्या, त्यामुळे
वापरेलचे
हां
व्यवस्थित शे झाड बी झाड बी मस्त परिपक्व वाटस आणि फळ बी व्यवस्थित शे.
भरपूर वापरेल.
तुम्ही आज ते पाहू शकता शेस ना किती मुळ्या वगैरे कशा चाल कर राहणार. आम्ही तुम्ही काढता जातो.
म्हणजे मुळे किती प्रमाणात चाल करी राहिनी असनी आपण ते पाहू शकतस लाईव्ह ना या नामा.
हा, जसा रूट मॅजिक वापरल्यामुळे
म्हणजे लाईव्ह गांडूळ वगैरे तयार झालेले आलेत
हे पहा, हाय या गांडूळ पाहू शकतोस तुम्ही इथे पहा, या गांडूळ बी शेतस आणि या पांढऱ्या मुळ्या बी शेतीस.
प्रत्यक्ष पाहू शकतो.
तर मायक्रोन्युट्रंट आणि रूट मॅजिक बायोसमृद्धीने can हाय सोडल्यामुळे या मुळ्या तुम्ही पाहू शकतोस किती प्रमाणात वाढेल शेती.
आणि गांडुळाचं प्रमाण वाढलेलं आहे याच्यामध्ये.
हम्म.
हे बघ
हे पहा, या आता या शेतकरी शेतस यासलेच आम्ही दखाडतोस.
जेव्हा बायोसमृद्धी, नीमकेअर
करा
निमकरंज.
हे औषध, निमकरंज हे औषध वापरल्यामुळे आमले बराचसा फायदा होईना बागात आणि फळसनी संख्या बी भरपूर वाढणी आणि पहिलं रोगले जास्त बळी पडत या झाड
गॅरंटी नव्हती आमले हा शेट होईल
हां हां
आणि गॅरंटी नव्हती हा बाग निघे अशा
अशी.
नाही गे बुवा अशा
एवढा सेट होई असे.
दरवर्षी
मनसारखं लोड होईल.
मग त्या त्याच ना आम्ही हे
काडी काडी वैताग नव्हता
प्रोडक्ट
मार्गदर्शन घेता, त्यामुळे आम्ही बराचसा फायदा होईना आणि नॅचरल बी शेती आपला याना करता आरोग्यासाठी बी चांगलं शे.
नॅचरल बेश. हां,
त्यामुळे टेन्शन नाही. फुवारा मारताना बी आपला नाकात तोंडात जात नाही. नाही तर आता हल्ली रासायनिक औषधसमुळे कॅन्सरनं प्रमाण वाढस, तसे
कॅन्सरनं प्रमाण
चेतन भाऊ म्हणा,
यानामुळे काहीच नाही, टेन्शनच नाही.
टेन्शन नाही.
चेतन भाऊ
म्हणून आमले त्या औषधं आवडतच बी आणि त्या वेळोवेळी मार्गदर्शन बी करतस.
आणि मावशी तुमले इथून पुढे समजा आता हाय जाय आपलं आत्तानं, पण आता आपले जोपर्यंत बाग निघेपर्यंत अजून तुमले काही शेड्यूल दिला जाणार शेत असते आपला, बरोबर शे?
हम्म. हा हा हा.
तर मग तुम्ही जे सांगेल राही म्हण ते तुम्ही वापरशात का आणि जे सांगेल प्रमाणे जे शे टायमिंग काम करशात तर तुम्हाला आता जो माल आपण देईल शेत आपण याला काही जास्त प्रमाणात डोसेस देईल नाहीत अजून, बरोबर शेतस?
हम्म.
आपण याला खूप काही तर तीन एक डोसेस देईल शेतस, पण आपला या साईजपर्यंत आपला माल येईल शे. पण अजून याला आपण आठ नऊ प्रमाणात जर आपण अजून खूप प्रमाणात आपलं लिक्विड शेतस, बरोबर शेतस, पण तुम्हाला भाषा मा काय शे ते काळं पाणी शे, पण आपले तेच काळं पाणी दिसन आपले फळणी साईज काय करायला शे आपले वाढवाना शे आणि रोग मुक्त आपले झाडं ठेवानं शे, आपले एवढंच करायला शे, बाकीने वेगळं काही मारानं नाही.
हम्म. वाढवान. हम्म. नाही.
बस
आणि हा इथे संपत नाही, हा पहिलाच भाग शे.
हा पहिलाच भाग शे, तुम्हाला अजून दोन भाग राहतील तुम्हाला
अजून तीन तुम्हाला हार्वेस्टिंग होईपर्यंत या व्हिडिओ शूटिंग निघणार शेत आणि महाराष्ट्रात दिसणार शेतीस, जेणेकरून म्हणजे तुम्हाला मन समाधान वहिनी तुम्हाला खिशात
दिसणार शेत असते. असे बी नाही की खोटं बोला न शे बुवा असं बी नाही शे.
पैसा पडल्या.
पैसा पडेपर्यंत आम्ही तुम्हाला सोबत शेत, साहेब बी सोबत शेतस,
हा, फक्त तुम्ही काय करा, जे तुमले मी मटल टाईमवर दी राहिनो ते तुम्हाला स्प्रे काढी घेत चला, बस एवढंच सांगणार आहे.
ते तुम्ही वेळेवर.
आणि यानावर तुमले अजून काही वेगळं विचार नाही, तुम्हाला मनात काही शंका होतील तर तुम्ही आमले विचारू शकतास, काही अडचण नाही.
आणि अडीच महिन्यात फळणी क्वालिटी बी छानची आहे.
हा म्हणजे हा मग बघू शकता अडीच महिन्यामध्येच फळाची साईज बघू शकता तुम्ही काय साईज आहे ते.
हे बघ, हे फळ अडीच महिन्यात फळ बघू शकता तुम्ही किती मोठे. हम्म. नॅचरल याच्यामुळे.
हां
शेट अं, शेट होण्याचं म्हणजे शेट अं, होईल असं मला वाटतच नव्हतं सर.
हां
पण मग चेतन भाऊ अं, भेटल्यापासून
जेव्हा Rama Agrotechचे डोस
त्यांनी ते दोन तीन डोस दिल्या Rama Agrotechचे, तर मग सेटिंग केला त्यांनी.
त्यापासून
सत्तर सत्तर पंच्याहत्तर टक्के लोड झालेला आहे आता.
टक्के
अगोदर काय म्हणजे अगोदर कसं वाटत होतं, काय होईल सेट?
अगोदर म्हणजे सेटिंग होईल म्हणजे सेट होईल असं
असं वाटत नव्हतं.
गॅरंटी.
मला वाटतच नव्हतं, मग ते फेल जाईल असं वा वाटत होतं मला.
आता बोला.
चेतन भाऊशी थोडासा संपर्क दोन तीन वर्षापासून आहे माझा. चेतन भाऊ म्हणजे माझ्या मुलासारखाच आहे भाऊ असं. पण चेतन भाऊ म्हणे, आप्पा काका तुम्ही घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, मी सर्व तुमचा बाग सेट करून देतो. नाही ते या वर्षी प्रॉब्लेम येऊ राहिले, चांगल्या चांगल्या माणसांना प्रॉब्लेम येत आहेत.
अहिराणी अहिराणी
सेटिंगसाठी
सेटिंग होत सेटिंग
सेटिंग.
सेटिंग
सेटिंग होत नाही बुवा
सेटिंगच होत नाही या वर्षी.
होत नाही यावर्षी वातावरणमुळे.
वातावरणमुळे.
हो, थोडी थंडी थंडी
बरोबर बरोबर.
तो थंड उष्ण थंड उष्ण, दिवसा उष्ण रात्री थंड असं वातावरण.
पडते, उष्णता पडते, थंडी, त्याच्यामुळे या वर्षी बागांना
आणि काका तुमना बाग पैसा ना आता तुमना आजूबाजूना ज्या लोक शेतस त्या तुमले आता इचारी राहणार का नाही?
प्रॉब्लेम.
आता तुम्ही नेमकं काय वापरी राहणार?
काय वा हो बरोबर
कारण आत्ता आत्तानी कंडिशनले असे जायचे की आजूबाजूना शेतकरी एकमेकले सांगत नाही की तू काय वापरी राहणार, आणि आपण ज्या डे डबा देतस डबडा देतस आपली भाषामा त्या लोक काय करतस लपाटी ठेवतस, म्हणजे दुसऱ्याला दाखाडाले नको.
नाही सांगते लपाडे ठेवतात नकोच
पण आता तुम्ही जे शे ते तुम्ही मोकळं सांगितलं की मी चेतन भाऊ मनाकडे यस, मी त्यासनं रामा ॲग्रोटेकनं ज्या जे माले मटेरियल आणि दि राहणार ते मी टाईमवर फक्त सोडी राहिनो मारी राहिनो, तुमनं एवढंच चालू शे आता.
सोडी राह नाही नाही पण आता मला समाधानी मी
हां,
समाधानी केलं.
म्हणजे समाधानी आहे आता.
आता आपण बाग पाय राहिनो, बाग हळूहळू निघता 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 म्हणजे काय काही साईज आपली जी शे ती अशापर्यंत बी जावायला लागी जायला शे डायरेक्ट पाहिजे घेशात तुम्ही. आता इथून पुन्हा ज्या ज्या बी डोसेस राहतील काका त्या सांगेलप्रमाणे आणि शेड्यूलप्रमाणे त्या फक्त आम्ही आणि देवाना काम आमणार आहे, तुमनं फक्त काम काय राहणार शे की फक्त तुमले टाईमनुसार सोडा नशे.
हो हो.
तर आता हाव जो प्लॉट शे आपला हाव जो असा बाहेर शे हाव अशा नाशा आपले बॉक्स पॅकिंग करी जवळपास तुमना खिसा पैसा पडत नाहीत तोपर्यंत मी तुमना मागे राहणारच शे, त्यामुळे तुमले काही अडचण नाही.
आणि तुम्ही उभा म्हणा
आणि त्यातला त्यात आपली जी Rama Agrotech Company शे ती तुमना मागे एक निष्ठ आणि तुमनाकडून काम करी घेणारी शे की आम्ही काय करणार शेतस तुमले जेही मटेरियल शे ते तुमले केमिकल नाही शे, त्यांना मा काही वेगळं केमिकल टाकेल नाही शे, तुमले फक्त काय शे आणि सोडा ना काम शे, वेगळं काही तुमले डोकं लावा ना काम नाही. आता हाई झाड पाहिजे घ्या, हाई झाड पाहिल्यानंतर हाई किती मोठं झाड शे पाय का, कमीत कमी विचार करू शकतोस आपण की किती माल उतरू शकस त्यांनावरून. आणि टोटल माल पाहिजे घ्या प्रत्येक मेन काढीलीच शे डायरेक्ट. आपण हा आपला हा पहिला भाग होईल शे, आपण पुल्ला भागात अजून एक दुसरा व्हिडिओ काढणार शे, तसं अजून एक महिन्यानंतर आपले या साईजनी आणि पुल्ला साईजनी आपले तुलना करानशी की आपण त्या डोसेस दिल्यानंतर की आपला मालमा झाडमा आणि रोगमा काय फरक पडेल शे आणि काय येईल शे, आपण त्याच शेतकरीकडून त्यासनासकडून परत आपण पुल्ला व्हिडिओमा आपण त्यासनाकडनं माहिती घेणार शेतस. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
राम.
रामकृष्ण हरी.